आणि यानंतर बातमी ती म्हणजे कोल्हापूर पोलिसांकडून वकील गुणरत्न सदावर्तेंना ताब्यात घेण्यासाठी गिरगाव न्यायालयात अर्ज सादर करणार आहे. तर न्यायालयाची परवानगीनंतर पोलीस sadavarte यांचा ताबा घेऊ शकणार आहेत. आत्ताची आपण ब्रेकिंग अपडेट्स पाहतोय ती म्हणजे वकील गुणरत्न गुणरत्न सदावर्तेंच्या अडचणींमध्ये वाढ झालेली आहे. कोल्हापूर पोलिसांचं पथक हे मुंबईमध्ये आहे आणि सदावर्तेंचा ताबा घेण्यासाठी अर्ज करण्यात आलेला आहे. सदावर्तेंचा ताबा घेण्यासाठी कोल्हापूर पोलिसांनी गिरगाव न्यायालयात अर्ज देखील दाखल केलेला आहे. त्यामुळे गुणरत्न सदावर्तेंच्या अडचणींमध्ये अधिकच वाढ झालेली आहे आणि यानंतर सदावर्तेंची रवानगी कोल्हापूरला होण्याची शक्यता आहे. जातीय तेढ निर्माण केल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर कोल्हापूर पोलिसांचं पथक हे मुंबईत आलेलं असून सदावर्तेंची आता कोल्हापुरात रवानगी होणार की काय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. गिरगाव न्यायालयामध्ये कोल्हापूर पोलिसांनी अर्ज देखील दाखल केलेला आहे. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आहेत. अजित, आपण पाहतोय गुणरत्न सदावर्तेंच्या अडचणींमध्ये अधिकच वाढ होत चाललेली आहे.
म्हणाली गुणरत्न सदावर्ते यांच्या विरोधामध्ये अकोट, कोल्हापूर, सातारा, मुंबई असे विविध ठिकाणी जे गुन्हे दाखल आहेत, या गुन्ह्यांमध्ये आता त्यांची कोठडी मागितली जाते. सातारा पोलिसांच्या कोठडीनंतर गुणरत्न सदावर्ते यांना आता कोल्हापूर पोलिसांनी त्यांची कोठडी मागितलेली आहे आणि या प्रकरणी आणखीन एका आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. तर आपण कोल्हापूर पोलिसांचा विषय लक्षात घेतला तर न्यायालयाची परवानगी नंतर पोलीस घेणार आहेत. आधी ताबा जो आहे तो दिलेला आहे कोल्हापूर कोर्टाला, कोल्हापूर पोलिसांना, असं न्यायालयामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. कारण का ही प्रक्रिया जी आहे ती न्यायालयाने ताबा दिल्यानंतर जेलमध्ये जाऊन तिथं कागदोपत्री सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत त्या पूर्ण करून मग अधिकृतपणे ताबा घेऊन स्थानिक न्यायालयामध्ये हजर केलं जातं. तिथून मग पोलीस कोठडीची प्रक्रिया जी आहे ती पुढे सुरू होते. तर हे जो होत असताना आता कोल्हापूर आणि gunratna sadavarte यांची यांचा ताबा मागितला.
अगदी बरोबर आहे अजित, मी थोडं थांबवतेय कारण प्रवीण दरेकर यांची पत्रकार परिषद सुरू.